मंत्र टाकून राहिला का? का जादू मॅजिक?
सील पहिलेच फोडलं होतं म्हणून.
Hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर मी पण स्वस्त आहे आणि आज मी स्पेक्ट लावला आहे. तर गौरवच्या खूप जास्त रागवण्यानंतर मग मी आज ठरवलं की कंटिन्यू आपण स्पेक्ट लावायला पाहिजे, कारण 2-3 दिवसापासून मला डोक्याचा इतका त्रास होऊन राहिला आहे की भयंकर त्रास होऊन राहिला होता. सो म्हणून म्हटलं चला. तर आज पाऊस सुरू आहे, सकाळची वेळ आहे इकडे आणि माझे मस्त कपडे सुकले नाही आहे, सगळे कपडे ओले आहे, त्यामुळे रूममध्ये असे मस्त चेअरवर वगैरे पसरून ठेवलेले आहे. मी गौरव काय खाणार?
झणझणीत थंडी लागून राहिली आहे.
झणझणीत थंडी लागत आहे तर झणझणीतच खायचं म्हणताय, काय खाणार?
चालू आहे.
हो आहे. तर चार्जिंग नाही आहे, मी चार्जिंग लावून बोलते. ऑफिस सुरू आहे आणि मस्तपैकी खाली बसलेला आहे माझी मॅट घेऊन, योगा मॅट. आणि ती बिचारी इतकी खराब केली की ती फेकायच्याच आता अवस्थेत झालेली आहे. आज मस्तपैकी आलू भजी, तर त्याच्यासाठी मी आता तयारी करते आणि तोपर्यंत तुम्ही बी रोल एन्जॉय करा.
तिकडे भजे काढणं चालू आहे,
आलू भजे गौरवची फरमाईश
आलू भजे, आणि मला आवडते. आणि इथं मिरची भजी बी टाकली आहे, तर मिरची चांगली शेकून लागणार आहे पाहिजे.
नाही, ते फिक्की मिरची
फक्त आपल्याजवळ दही नाही आहे.
सॉस आहे ना, सॉस आहे, ठेचा आहे, चटणी आहे, काय काय पाहिजे सगळं, इमली चटणी आहे.
सॉस आहे, एक नंबर. इमली चटणी नको. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून द्या.
आणि आपली रील पण मस्त गेलेली आहे, रिच.
गरम गरम गरम.
एवढ्या गरम याला म्हणते, उघडच यार. का बरं?
टेस्ट पण चांगला होणार तिची. काय टाकलं म्हणणं
सगळं टाकलं त्याच्यामध्ये, ओवा वगैरे सगळं सगळं. तर आपल्या इकडे बनवून तयार आहे भजे. आणि भजेमध्ये मी सांगते 2 प्रकारचे भजे बनवलेले आहे, आलू भजी आणि मिरची भजी, आणि सोबत आहे इमलीची चटणी, इमलीची चटणी. तर चला गौरवला टेस्ट करायला लावू आणि कसे झाले तर.
अच्छा हो का?
A few moments later.
So guys, आता वाजलेले आहे सायंकाळचे 6 आणि गौरवचं ऑफिस झालेलं आहे आत्ताच. तर आता चहा ठेवला होता मी आणि चहा घेऊन आम्ही चाललो आहे बाहेर. तर बाहेर कुठे चाललो आहे गौरव सांगेल, तोपर्यंत मी चहा काढून घेते.
आम्ही चाललो आहे, लय दिवस झाले बाहेर नाही गेलो आहे, थोडंसं मॉलमध्ये जाऊन येऊ.
2,000 years later.
So finally आता आम्ही निघालो आहे आणि आम्ही चाललो आहे सगळ्यात आधी झुडिओ चालतंय का मॉल चालतंय? टॅब होत. तर आता आम्ही आलो आहे बर्डीला आणि आम्ही ठरवलं होतं मॉलमध्ये जायचं, पण कॅन्सल झालं, त्यामुळे बर्डीला आलेलो आहे.
A few inches later.
तर बरेच दिवस झाले, गौरव म्हणतो की काहीतरी थंड खायचं, म्हणून आलो होतो इकडे. आता थंड खातो काहीतरी, शेक, बदाम शेक घेतला एक आणि एक फ्रूट. तर बघू आता गौरवनी कुठलं घेतलं तर. आणि सोबत काही सामान घेतलं जे मला शॉपिंग करायला मॉलमध्ये जायचं होतं. आणि आज काय झालं, आज संडे असल्यामुळे मॉलमध्ये एवढी गर्दी होती की हां, मला बदाम.
हा फ्रूट, हा बदाम कोणता घेतो? बदाम.
A few moments later.
तर गाईज आता आलो आहे आणि आज मोबाईलची अनबॉक्सिंग करणार नाही. जेवण झालं तर वाजले 12
12 वाजता
आणि लावला आहे कुकर 12 वाजता.
आणि 12 वाजले हे आम्हाला कसं माहीत पडते, आम्हाला घड्याळ पाहायची गरज नाहीये, शिट्ट्या वाजणं सुरू होऊन जाते.
घड्याळाची गरज नाही, शिट्ट्या वाजते खाली. 12 वाजले की शिट्ट्या खाली गार्ड लोक आहेत ते शिट्ट्या वाजवतात. आणि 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 मोबाईल घेतलेला आहे, त्या बॉक्समध्ये आहे. तर आता काही वेळातच अनबॉक्सिंग करू. So stay tune guys.
Guys, आत्ता जेवण झालं आणि इतकं थकल्यासारखं वाटत आहे, खूप झोप येऊन राहिलेली आहे. आणि आज म्हणजे पुलावच बनवला होता, कारण तेवढी भूक नव्हतीच. मग अशी सांगितलंच तुम्हाला की मंचुरियन बाहेरून खाऊन आलो होतो आणि म्हणून मग थोडासाच बनवला होता आणि थोडं थोडं जेवण केलं. की गौरवसाठी एक मोबाईल घेतला आहे आणि त्या मोबाईलचं अनबॉक्सिंग जे करायचं होतं सो ते राहूनच गेलं. तर आजच्या ब्लॉगमध्ये ते आपण करणार आहे.
तर गाईज, जो मी तुम्हाला त्या दिवशी जे पाहिलं तुम्ही, आम्ही निघालो मोबाईल घेऊन आणि नंतरचा शूट टू बी कंटिन्यू होता. तर हा या ब्लॉगमध्ये आहे. तो मी मोबाईल घेतलेला आहे, तर तुम्हाला अनबॉक्सिंग दाखवतो. तर अनबॉक्सिंग पाहतो मिनिट.
हां,
खोलू.
तर गाईज, काल जो मोबाईल घेतला आहे तो म्हणजे एवढं महागाचा मोबाईल घेणार नव्हतो, बट याची जास्त आग्रह होती की नाही घेऊन घे. Finally
ये
घेतलेला आहे मोबाईल. तर आता अनबॉक्सिंग दाखवतो तुम्हाला कसं आहे काय आहे. तर तुम्ही बघू शकता 128 GB आहे. ठीक आहे.
ओहो, आयफोन, माय फोन.
1 2 3 छू.
मंत्र टाकून राहिला का? का जादू मॅजिक?
मोबाईल असा आहे, तुम्हाला एक एक गोष्टी दाखवतो. सील पहिलेच फोडलं होतं म्हणून.
अबे साले.
हा मायफोन आहे, डब्बा आयफोनचा होता. तर याच्यासोबत हे जे भेटलं आहे हे जुनंच भेटलं आहे.
USB
याच्यासोबत हे स्टिकर भेटलं होतं, या आयफोनसोबत हे स्टिकर भेटलं होतं, आणि या मायफोनसोबत हे वाला मागचं स्टिकर भेटला, हे बी खोलून नाही राहिलं.
ते लावून घ्या आता तू पाटीला. ते तुझ्या हाताने खुलणार खुलणार पण नाही.
यावाल्या मायावाल्या मायफोनसोबत हे वाला स्टिकर भेटला.
लाईट लावून दाखव ना, लाईट.
लाईट बी लावून दाखवतो तुम्हाला, थांबा.
मी माहिती आहे जेव्हा हा मोबाईल बघितला तेव्हा एवढं हसायला आलं मला. हे बघा स्पीकर.
असा याचा खेळ आहे. आणि तर तुम्हाला काय वाटलं? तुम्हाला वाटलं आयफोन घेतला,
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
तर काही नाही गाईज, सध्याचा हा
ॲक्च्युली ऑफिसचं काम होतं थोडं कॉलिंगचं वगैरे, आणि आम्ही जस्ट सिम याच्यासाठी सिम टाकायसाठी घेतला आहे.
मायक्रोमॅक्सचा घेतला आहे. फक्त 1200 रुपयाला झाला आहे मोबाईल, सॉरी 1300 रुपयाला झाला आहे.
1300.
तर याचा ओरिजिनल जो डब्बा आहे तो दाखवतो तुम्हाला आता की याची अनबॉक्सिंग म्हणून असेल.
आम्ही सॅमसंग शोधला पण आम्हाला सॅमसंग मिळाला नाही, मार्केटमध्ये नाही आहे म्हणे अवेलेबल.
सॅमसंग शोधला
आता सॅमसंग आहेच नाही म्हणे, म्हणून मग आम्हाला नाईलाजाने मायक्रोमॅक्स घ्यायला लागला. नोकियाचा एकदम छोटासाच होता आणि गौरवच्या हातामध्ये पकडायला वगैरे खूप प्रॉब्लेम जातो म्हणून हा घेतला आहे. तर हा बरा वाटला. आणि हा काय आम्ही असं एक्स्ट्रा टाइमपास म्हणून यूज करू शकतो, म्हणजे एक एक्स्ट्रा सिम आहे गौरवकडे, ते यामध्ये टाकून ठेवू शकतो आम्ही, वाटेल तेव्हा इमर्जन्सीमध्ये यूज पण करायला होतो.
आणि जास्त काही भेटलं नाही याच्यामध्ये.
तर काही हरकत नाही, छान मिळाला.
मात्र हा mobile झालाय मात्र
आणि <clears throat> मेन म्हणजे महत्त्वाचं हे की आता या मोबाईलचं म्हणजे एक हसायला येतं आपल्याला, पण ह्याच मोबाईलचं एक कौतुक वाटायचं एक दिवसाला.
दिवस काढले
म्हणजे हे छोटे मोबाईल पहिले एक एक्साइटमेंट राहायची जेव्हा नवीन नवीन मोबाईल मिळायचा ना, नोकियाचा छोटावाला, तो कोणता नंबर होता त्याचा, तो पडला तरी फुटत नाही, ओला झाला हा तर तो जरी भेटला तर एक वेगळीच हॅपीनेस राहायची.
या मोबाईलने. 1200 1200 1200 1200.
तर आता काही विशेष नाही राहिले, आता हे आलंय ना
मात्र 1300 रुपयाला पडला आम्हाला हा मोबाईल.
म्हणून.
तर काही अशी तो सीन होता, तो एन्जॉय केला असेल तुम्ही आणि ब्लॉग आवडला असेल
तर असं आहे गाईज.
तर गाईज कसा वाटला माय फोन
आणि गौरवने तुमच्यासोबत प्रँक केला. हा माझा मोबाईलचा डबा होता.
शोधून काढला काल रात्री.
तो मला 2 दिवसापासून म्हणतोय कुठे ठेवला कुठे ठेवला, तर त्यांनी शोधून काढला आणि त्याच्यामध्ये मोबाईल टाकला. तर एक काळ असा होता की तेच मोबाईल यूज करायचो आपण, पण आता काय ऑप्शन नाही आहे, तर रिपेअरिंगला टाकायचा आहे गौरवचा मोबाईल. लवकरच रिपेअर पण होईल त्याचा. आणि त्याचा व्हॉट्सअप वगैरे आम्ही लॅपटॉपमध्ये ओपन केलेला आहे आणि बऱ्याचशा गोष्टी त्याला कामात नाही येत आहे तो मोबाईल. पण आता हा कॉलिंगसाठी म्हणून सिम टाकायला आम्ही तेवढं पागल, तर म्हणून मग हा घेतलेला आहे. तर असा मोबाईल आहे. आणि हा मोबाईल बघून मला याची लाईट बघून हा हसायला आला. त्याला म्हटलं असं नसलेला नाही मिळेल का, <laughs> तो नाही बोलला असंच मिळेल, पण जाऊ दे म्हटलं घेऊन घे कानावर लाईट. <laughs> तर ठीक आहे, काही हरकत नाही. चलो काम तर भागलं आपलं. महत्त्वाचं हे आहे की वेळेत आपल्याला कामात येणं महत्त्वाचं आहे, कोणती वस्तू बाकी मॅटर नाही करत काय आहे तुमच्याकडे काय नाही आहे. सगळ्यांनी यावर दिवस काढलेले आहे,
यावेळेस दिवस काढल्या म्हणून तेवढं काही टेन्शन नाही.
काही नवलाची गोष्ट नाही आहे. आणि लवकरच त्याला रिपेअर पण करायचं आहे की.
सॅमसंगला लागते,
Flashback.
मग सॅमसंगचा नाही आहे का?
सैमसंग ने बंद कर दिया. ये तो आएगा 1350 का.
अरे सॅमसंगने का बरं बंद केला?
इसी सर्विस नहीं है साला.
नोकियाची पा
है ना भैया, कंपनी का अतरा सर्विस सेंटर है, बाजू में ही है, मोटो नंबर 1 में. ये आएंगे 1450 का.
यार.
छोटा सा सादा सिंपल है, इसका डिस्प्ले छोटा रहेगा, बाकी कुछ नहीं है। ये पूरा मल्टीमीडिया है और इसका मेन बात बोले तो ये बैटरी बैकअप अच्छा है इसका।
असा घेतला तर पूर्ण आईच्याही मामा देऊन जातो.
हाँ, ड्यूअल सिम कार्ड है, camera, FM, MP3, video, Bluetooth सब कुछ है इसमें।
camera
टॉर्च वॉर्च देख लो, तो देख लो ना भैया, तो ज़बरदस्ती थोड़ी है।
मत करो, मत करो.
नहीं पसंद आया तो कोई दिक्कत नहीं है, देख लो।
वेराइटी भी आया अभी.
बोलो। हाँ, सामने देख लो, ये देखो,
आपको उसमें वैरायटी ज़्यादा है.
टॉर्च एकदम पावरफुल है, ठीक है।
है ना?
ये सब बता देता फंक्शन ये देखो।
हम्म.
और ये जो है ना, इसमें लाइट वगैरह लगता है, कैमरा वगैरह सब कुछ है, वायरलेस FM दिया हुआ है।
कैमरा, हाँ.
और मेन बात बोले तो बैटरी बैकअप,
बैटरी भी अच्छा है ना?
हाँ, 2500 mAh का है, हफ्ता भर आराम से चलता है। अभी वो सिम कार्ड नहीं ना, इसीलिए वो
हाँ, सैमसंग.
हे समज वाटते गड्या गड्या वगैरे.
फ्रिक्वेंसी यानी छोड़ पकड़ कर। अच्छी क्वालिटी अच्छी है, बहुत अच्छी है और कंपनी का है।
दुसरं काय पाहणार दुसरं.
फिर आईटेल का मिलेगा ये वाला,
एअरटेल में कौन सा?
आयटेल, आयटेल, एयरटेल नहीं.
आईटेल आईटेल ये वाला।
एअरटेल वाला नहीं है आपला नोकिया, नोकिया, सॉरी, हाच नोकिया एक.
ये तो बताया ना नोकिया का। तो डिस्प्ले बहुत छोटा है, किसी एजेड पर्सन के लिए होना क्या?
अच्छा, मेरे लिए होना हो.
अच्छा, आपके लिए।
कॉल ही रिसीव करने के चाहिए.
कॉल रिसीव करना है बस. तो भी थोड़ा सा अच्छा.
तो ये रखो ना भैया, ये वाला अच्छा है। कंपनी का तो सर्विस सेंटर है, थर्ड पार्टी इनका लगे तो थर्ड पार्टी है, इनका डायरेक्ट कंपनी का है।
साला पहले तो माइक्रोमैक्स में भी होता भी नहीं था, तो सर्विस सेंटर परेशान होते देख देख के साले सब.
भैया अभी तो कंपनी का है ना, अभी अपडेट होते रहता है ये।
अच्छा, माइक्रोमैक्स निकाल रहे हैं ना मोबाइल?
हाँ, ये देखो, ये पूरे फ्लिप वाले आ गए अभी।
तो जिओ भारत क्या है वो?
वो उसमें सिर्फ जियो का लगता है, दूसरा कोई नहीं लगेगा।
अच्छा.
हम्म.
ये रख सकते थे 1300 रुपये में, ये 1350 का है। पर इसमें फीचर जो है ना, ये देखो, ये 2500 mAh की बैटरी वगैरह दिया हुआ है, बैटरी बैकअप के लिए वगैरह अच्छा बिकता है ये।
अच्छा.
कंपनी तो 15 दिन बोलती है, पर मैं आपको हफ्ता भर ही बता रहा हूँ।
और ये फुटा है क्या ये?
इसका डिस्प्ले नहीं पैक है, इसका डिस्प्ले बहुत छोटा है, पर ये इतना रहेगा ये नहीं। ये देखो, ये जो दिख रहा है ना, ये इतना रहेगा ऐसे, बहुत छोटा है।
अच्छा, हाँ हाँ हाँ.
और वॉइस का प्रॉब्लम आता है इसमें, बहुत छोटा, आवाज़ कम रहे।
वॉइस आवाज़ कम रहता है, ऐसा फटे फटे जैसा आवाज़ आता है.
हाँ वही, इसमें वो तकलीफ नहीं है, क्योंकि इसमें कैसा है, स्पीकर वगैरह काफ़ी बड़ा दिया हुआ है ना, इसलिए बोल रहा हूँ। एक तो ये रखो या फिर ये, दोनों में से एक रखो।
तो हॅलो वालो पेक्षा तो तो छान वाटला जो.
सेमच होता.
नाही नाही, असं वगैरे थोडा थोडा.
नाही नाही, सेमच होता. सेमच होता.
तो नाही ना, तो बॉक्समध्ये होता.
त्यांना दाखवलं होतं ते सेमच होता.
हा, कलर वेगळा होता तो.
कलर.
नहीं, कलर उसमें एक ही आता है।
नाही, याच्यामध्ये होता तो, याच्यामध्ये नव्हता तो.
आईटेल का बोल रहा हूँ, इसमें एक ही कलर आता है।
अशा अशा टाईपमध्ये होता तो वगैरे.
हम्म.
तो पर्पल ब्लूइश काहीतरी होता तो असा.
हाँ हाँ हाँ.
ये आएगा फिर ये वाला, 1200 का।
तो आईटेल का सर्विस सेंटर है क्या?
हाँ, सबका भी है, मैं पक्का बिल लूँगा जीएसटी वाले, जो भी दिखा रहा है ना, मैं लोकल काम नहीं करता, तो मेरा होलसेल का काम है, तो पूरा पक्का विद बिल मिलेगा जीएसटी वाला।
ब्लॅक कलरमध्ये बघ ना. याच्यामध्ये आहे ना तो हॉलो, हाच आहे ना तो दाखवला, हाच आहे ना.
हाँ, वो एक ही है ना मॉडल।
नहीं, वो भी है ना, वो वाला बाजू वाला.
ये
हाँ.
हाँ, वो है, पर वो डिस्प्ले थोड़ा सा छोटा है उसका।
कितने का जाता है ये?
ये जाएगा आपको 1200 रुपये का।
1200.
हाँ, पर ये क्या है, 100 रुपये डाल के ये अच्छा पूरा अपना है, इसमें फीचर्स अच्छे हैं, बैटरी बैकअप से लेकर साउंड वाउंड अच्छा है, इसलिए मतलब भाई 400-500 का फ़र्क रहता है तो ठीक है।
1750, इसको 2500 है ना? बराबर.
हाँ, इसका 1750 है, इसका 2500 mAh का है, इसलिए बोल रहा हूँ ये रखो।
वो साउंड
तुला असा कम्फर्टेबल आहे का?
इसको हेडफोन लग जाते क्या?
हाँ, लगा सकते हैं, पर ज़रूरत है ही नहीं वैसे।
आवाज़ अच्छा है ना?
हाँ भैया, एकदम क्लियर।
क्या? हाँ क्या? हाँ, ओके.
मोबाइल नंबर बोलिए।
9834180426. सिम टाकून दे ना माझं, नाही तर असेल तर आणलं का ते?
नाही, माझ्या ह्याच्यात कुठं, तुझ्या ह्याच्यात आहे.
माझ्या ह्याच्यात आहे ना? ठीक आहे.
बिल संभाल के रखना क्योंकि बिल से सर्विस मिलती है एक साल, ठीक है।
हाँ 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 हाँ. सिम वन वो वाला है, नीचे वाला है वन. उसको.
ये वाला है ना।
हाँ.
केवढा मोठा मोबाईल घेतला गौरवने.
A few moments later.
So finally नाव लागलेलं आहे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.